Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरालगत असणाऱ्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकाण यांच्या घरामध्ये चोरानं प्रवेश करून पॅन्टच्या खिशामधील 60,000 आणि लाकडी कपाटावरती ठेवलेले 40,000 असे एकूण 1 लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोरटा पसार झालाय. जेऊर पाटोदाचे पोलीस पाटील हे आपल्या कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी रात्री 3-3:30च्या सुमारास प्रातविधी करता घराच्या बाहेर आले आणि घराच्या बाहेर असणाऱ्या शौचालयामध्ये ते गेले. त्यावेळी त्यांनी घराला कुलूप किंवा कडी न लावता ते तिथे गेले आणि तिथून पुन्हा घरामध्ये येऊन आंघोळीसाठी घरामधील बाथरूममध्ये ते गेले. मात्र त्यावेळेस त्यांनी घराचं दार लोटून घेतलं होतं, मात्र आतून कडी किंवा कुलूप लावलं नव्हतं आणि या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलेले 60,000 आणि लाकडी कपाटावरती असलेले 40,000 असे एकूण 1 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोरटा पसार झालाय. पोलीस पाटील हरिभाऊ केकान हे आंघोळ करून परत आले असता त्यांनी कपडे घालत असताना त्यांना पैसे असलेली पॅन्ट दिसून आली नाही. त्यावेळी त्यांनी लाकडी कपाटावरती पैसे घेण्यासाठी तिथे गेले. त्यावेळी त्यांना तिथे देखील पैसे सापडले नाही. त्यांनी पॅन्टचा शोध घेतला आणि त्यासाठी ते बाहेर आले. त्यावेळी त्यांना ती पॅन्ट घराच्या बाहेर असल्याचं दिसलं. त्यांनी आपल्या घराच्या बाहेरील CCTV तपासलं असता या ठिकाणी चोरी झाली हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळवलंय. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तसेच पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन सर्व हकीकत जाणून घेतली आणि पुढील तपास सुरू केलाय. यावेळी पोलीस पाटील हरिभाऊ केकाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी हरिभाऊ सयाजी केकान, जेऊर पाटोदा पोलीस पाटील. मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. 3:30 वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो.
किती रक्कम होती ती?
ते साधारण कांद्याचे पैसे होते 1 लाख रुपये.
अजून काही ते?
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते CC कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस. ठीक.
कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.